नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गोविंदाची तब्येत अचानक बिघडल्यानं तो घरातच चक्कर येऊन पडला. बॉलिवूडचा हिरो नंबर वन अर्थात अभिनेता गोविंदाची तब्येत अचानक बिघडली. गोविंदाला उपचारासाठी जुहू इथल्या क्रिटिकेअर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. गोविंदाची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलंय. मंगळवारी रात्री गोविंदा अचानक बेशुद्ध पडला. त्यानंतर त्याला औषधं देण्यात आली. मात्र प्रकृतीत सुधारणा न झाल्यानं रात्री एक वाजता त्याला क्रिटिकेअर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. गोविंदाची तब्येत सध्या स्थिर असल्याची माहिती त्याचे जवळचे मित्र आणि कायदेशीर सल्लागार ललित बिंदल यांनी दिली आहे. डॉक्टरांनी गोविंदांच्या अनेक चाचण्या केल्या असून त्याचे अहवाल अद्याप आलेले नाहीत. सध्या डॉक्टरांच्या देखरेखीखाली गोविंदावर उपचार सुरू आहेत. ललित बिंदल यांनी सांगितलंय की सुरुवातीला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार करण्यात आले, पण प्रकृती आणखी बिघडल्यानं अखेर त्यांना रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेण्यात आला. गोविंदाला स्वतः ललित बिंदल रुग्णालयात घेऊन गेले. रुग्णालयातील डॉक्टर डॉक्टर नामजोशी यांनी सांगितलंय की गोविंदाची प्रकृती सध्या स्थिर आहे. तो आपल्या रूममध्ये विश्रांती घेत आहे. त्याच्या विविध चाचण्यांचे निकाल अद्याप आलेले नाहीत, मात्र काळजी करण्यासारखी कोणतीही गोष्ट नाही. गेल्या काही महिन्यांपासून गोविंदा त्याच्या खासगी आयुष्यामुळेही सतत चर्चेत आहे. पत्नी सुनीता आहुजानं घटस्फोटासाठी कोर्टात अर्ज दाखल केल्याचं म्हटलं जात होतं. मात्र चर्चानंतर तिनं माघार घेतल्याची माहिती तिच्या वकिलांनी दिली होती. विविध मुलाखतींमध्ये सुनीता तिच्या आणि गोविंदाच्या वैवाहिक आयुष्यातील समस्यांबद्दल मोकळेपणानं व्यक्त झाली होती.